आणि बघूयात पुढची बातमी. अण्णासाहेब पाटील महामंडळ प्रकरणी आता महामंडळ नियोजन विभागाकडे वर्ग केलेला आहे. नव्या नियुक्त्यांना सरकारकडनं फाटा दिला गेला. सारथी संस्थाही यापूर्वी नियोजन विभागाकडे होती. Ajit Pawar हेच नियोजन विभागाचे प्रमुख आहेत. सुनील काळे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. सुनील, महत्त्वाची बातमी आहे, काय अधिकची माहिती?
वैभव, खरं तर जे अण्णासाहेब पाटील महामंडळ होतं हे महामंडळ आधी मागासवर्ग विभागाकडे येत होतं, पण निधीची कमतरता आणि यापूर्वी सुद्धा सारथी जी मराठा समाजाशी संबंधित संस्था आहे ती सुद्धा आधीच Ajit Pawar यांच्या खात्याकडे वर्ग करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी निधीची कमतरता असावी आणि त्याचबरोबर मराठा समाजाशी संबंधित जेवढ्या निधीचं प्रकरण आहे ती Ajit Pawar यांच्या नियोजन खात्याकडे असावी, जेणेकरून निधीची कमतरता पडणार नाही, यासाठी हे महामंडळ वर्ग करण्यात आलेलं आहे. आणि हे महामंडळ आधी कौशल्य विभाग ज्याच्या अंतर्गत येत होतं, ज्याचे खात्याचे मंत्री नवाब मलिक होते, त्यांच्या सूचनेनुसारच अजित पवारांकडे हे खातं जे आहे किंवा हे महामंडळ वर्ग करण्यात आले. वैभव.
नक्कीच सुनील, तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.